तर हाय हॅलो नमस्कार, तर पुन्हा एकदा तुमचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे आणि एक नवीन रेसिपीला आपण आज सुरुवात करणार आहोत. तर हा पुलाव असणार आहे लहान मुलांसाठी. ज्यांची मुलं चिकन खात नसतील ते देखील मुलं आवडीने हा पुलाव खातील, तर एक वेळेस नक्की ट्राय करा. इथे मी छोट्या साईजचा टोमॅटो घेतलेला आहे आणि छोटासा कांदा घेतलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर घ्यायची आहे. इथे आपल्याला स्वच्छ तीन चार पाण्याने धुतलेले तांदूळ, इंद्रायणी तांदूळ यूज केला तर आणखी चांगला. आणि हे चिकन मी बॉईल करून घेतलेलं आहे कांदा आणि टोमॅटो ॲड करून. तर बघा, तर थोडेसे इथे आपल्याला खडे मसाले घ्यायचे आहेत फ्लेवरसाठी. तर दोन तीन लवंग, दोन तीन काळे मिरे, एक हिरवी वेलची आणि एक तुकडा दालचिनीचा घेतलेला आहे. तर थोडंसं कुकरमध्ये आपल्याला तेल ॲड करायचं आहे. कुकरमध्ये बनवाल तर तो आणखी थोडासा छान बनव बनतो पुलाव आणि मुलं आवडीने खातात, कारण सॉफ्ट शिजला जातो. तर इथे थोडंसं तेलात जिरे आणि तेजपत्ता आणि जे आपण खडे मसाले घेतलेले आहेत ते थोडेसे भाजून घेऊया, मग त्यांचा फ्लेवर तेलामध्ये रिलीज होईल. तर इथे थो जो चॉप केलेला अनियन आहे आपण तो इथे ॲड करून करून घेऊया. त्याला थोडंसं हलकंसं ब्राऊन भाजून घ्यायचं आहे आपल्याला. तर इथेच एक आपण कापून घेतलेला टोमॅटो देखील इथे मी ॲड केलेला आहे, त्याला देखील चांगलं परतून घ्या. थोडंसं रफली चॉप केलं तरी काही प्रॉब्लेम नाही, कारण आपण कुकरमध्येच बनवणार आहोत, तर तेच मस्तपैकी शिजलं जाईल. तर इथेच आपल्याला तीन चार पीस असे मी चिकनचे ॲड केलेले आहेत. मुलांना जर चिकन आवडत नसेल तर ह्या प्रकारे तुम्ही त्यांना हा पुलाव बनवून द्या, त्यांना देखील हा पुलाव खूप आवडेल. आणि इथे थोडंसं असं मी बिर्याणी मसाला इथे ॲड करणार आहे. थोडासाच ॲड करायचा आहे, कारण आपल्याला लहान मुलांसाठी बनवायचा आहे, तर त्यांना स्पायसी आवडत नाही, तर थोडासा फ्लेवरसाठी आपण इथे बिर्याणी मसाला ॲड करून घेऊया. त्याला देखील व्यवस्थित परतून घ्या. जेवढं तुम्ही त्याला परताल तेवढं फ्लेवर आणखी छान येतो. तर इथेच आपण ॲड करणार आहोत थोडीशी कोथिंबीर. कोथिंबीर थोडीशी साईडला ठेवून घ्यायची आहे, कारण एंडला आपण तीच कोथिंबीर परत ॲड करणार आहोत, त्यामुळे थोडीशी कोथिंबीर ही साईडला काढून ठेवा. ते देखील व्यवस्थित परतून घेऊया. आणि इथे आपण ॲड करणार आहोत चवीपुरतं मीठ. लहान मुलांना द्यायचं आहे त्यामुळे मीठ थोडंसं कमीच घाला. मीठ जास्त काही आपल्याला मिठाचा वापर करायचा नाही, कारण आपण लहान मुलांसाठी बनवतो आहे, त्यामुळे मीठ थोडंसं कमी ठेवा. ही हा पुलाव मी माझ्या एक वर्षाच्या मुलीसाठी बनवत आहे. तिला देखील हा पुलाव खूप छान म्हणजे ती छानपैकी त्याला संपवते, ते इतकं तिला तो आवडतो. इथे आपल्याला तांदूळ ॲड करून घ्यायचे आहेत. तांदूळ देखील व्यवस्थित आपल्याला मसाल्याबरोबर परतून घ्यायचे आहेत. व्यवस्थित परतून घ्या.
तांदूळ व्यवस्थित परतल्यानंतर आपण जो शिजवून घेतलेलं चिकन आहे ना त्याचंच पाणी आपण इथे ॲड करणार आहोत. तर आता तांदळाला लागेल एवढं पाणी आपण ॲड करायचं आहे. थोडंसं पाणी मी आणखी देखील एक्स्ट्रा पाणी लागणार आहे, तर ते देखील तुम्ही तुमच्या जसं तुम्ही तांदूळ घेतला आहे, जितका घेतलेला आहे त्याप्रमाणे तुम्ही इथे पाणी ॲड करा. मी थोडंसं इथं प्रा पाण्याचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवते आहे, कारण तो थोडा सॉफ्ट करायचा. आणि हे बघा, फक्त अगदी मिरचीला असं स्प्लिट आतमधनं करून घेतलेलं आहे, कारण त्याचा फ्लेवर आला पाहिजे. आणि जे आपण बाजूला ठेवलेली कोथिंबीर आहे ती देखील आपल्याला इथेच ॲड करायची आहे. ते व्यवस्थित मिक्स करून घ्या. खूप सिंपल असा हा पुलाव आहे, मुलांसाठी खूप छान आहे आणि ते देखील खूप आवडीने खातात. तर नक्की एक वेळेस ट्राय करा आणि तुमचा फीडबॅक मला कमेंटमध्ये शेअर करा. तर एक विसल येईपर्यंत आपल्याला थोडंसं फ्लेम हाय ठेवायचं आहे, नंतर स्लो करून पाच मिनटं ठेवा. बघा आपला पुलाव रेडी झालेला आहे. तर कसा वाटला पुलाव मला नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. एक वेळेस नक्की ट्राय करा, तुमच्या मुलांनाही आवडेल. चला तर भेटू नंतर, बाय.